कधी असं वाटतं का की आयुष्य थांबलंय? मनात शब्द आहेत, पण कुणी ऐकायला नाही. डोळ्यात अश्रू आहेत, पण पुसायला कुणी नाही. कधी असंही वाटतं का, एवढं दुःख फक्त माझ्याच वाट्याला आलं? हो, मीही असंच विचारायचो. प्रत्येक वेळी मन कोसळायचं आणि वाटायचं की देवाने मला विसरलं आहे. पण एक दिवस त्या रडण्यातून, त्या शांततेतून एक नाव उमटलं, Baba jumdevji. आणि त्या एका नावानं माझं आयुष्य बदललं. त्या क्षणानंतर मला उमगलं, दुःख म्हणजे शेवट नाही, ते म्हणजे सुरुवात. कारण त्या दुःखातूनच मला बाबा भेटले. एक काळ होता, मी स्वतःलाच हरवून बसलो होतो. मन रिकामं, जीवन निरर्थक वाटत होतं. पण बाबा म्हणतात, मुला, दुःख हे तुझं शत्रू नाही, ते तुझं शिक्षक आहे. आणि खरंच आहे. दुःख आलं की माणूस जग विसरतो आणि देवाकडे वळतो. एक दिवस मी रस्त्यावरून चालत होतो आणि बघितलं, म्हातारे, गरीब, लहान मुलं, उपाशी झोपलेले लोक रस्त्याच्या कडेला. त्यांच्याकडे ना घर, ना अन्न, ना बिछाना. पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होताच. आणि मला प्रश्न पडला, आपल्याकडे सगळं आहे आणि आपण एका छोट्या दुखाने का निराश होतो? तेव्हाच आतून आवाज आला, मुला, दुखाला मोठं करू नकोस, कारण काहींचं दुःख तुझ्या कल्पनेपलीकडचं आहे. तो आवाज माझ्या बाबांचा होता. बाबा शिकवतात, जो दुखातही हसतो त्याच्या मनात मी राहतो. म्हणून आता मी दुखावर रडत नाही. मी फक्त म्हणतो, बाबा, तुमची इच्छा. कारण बाबा सांगतात, दुःख हे तुला तोडण्यासाठी नाही, ते तुला माझ्याकडे आणण्यासाठी असतं. आणि खरंच दुखामुळेच मी नम्र झालो, संयमी झालो आणि बाबा जवळ आलो. बाबा म्हणतात, जेव्हा सगळे साथ सोडतात तेव्हा माझा हात तुझ्या खांद्यावर असतो. म्हणून आज मी खात्रीने सांगू शकतो, दुःख म्हणजे शिक्षा नाही, ती ओळख आहे. दुःखातूनच मी माझे बाबा ओळखले. आता जेव्हा काही वाईट घडतं, तेव्हा मी विचारत नाही, हे माझ्यासोबतच का? मी फक्त एवढं म्हणतो, बाबा, यातही काहीतरी शिकवण असेल. आणि हळूहळू ती शिकवण समोर येते. कारण दुःखाच्या मागेही बाबांचा आशीर्वाद असतो. म्हणून आज मी म्हणतो, दुःख आहे, पण त्या दुःखातूनच मला बाबा भेटले. आणि बाबा भेटले म्हणजे सगळं काही मिळालं. कारण जिथे बाबा आहे तिथे शांतता आहे, प्रेम आहे आणि प्रकाश आहे. नमस्कार सर्वांना.